अयोध्यानगरीत येत्या २२ जानेवारीला प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी जय्यत तयारी सुरू आहे. श्रीरामजन्मभूमी तीर्थक्षेत्रानं मंदिराच्या स्थापत्याविषयीच्या वैशिष्ट्यांची माहिती दिली आहे. हे मंदिर परंपरागत नागर शैलीनुसार बांधण्यात आलं आहे. मंदिराची पूर्व ते पश्चिम अशी लांबी ३८० फूट तर रुंदी २५० फूट आणि उंची १६१ फूट आहे. हे मंदिर ३ मजली असून प्रत्येक मजल्याची उंची २० फूट आहे. मंदिरात ३९२ खांब आणि ४४ दरवाजे असतील. तळमजल्यावरच्या गाभाऱ्यात श्रीरामाचं बालरूप पाहायला मिळेल. तर पहिल्या मजल्यावर श्रीराम दरबार असेल. मंदिरात नृत्य, रंग, सभा, प्रार्थना आणि कीर्तन मंडप असेल. खांब आणि भिंतीवर देवी देवतांची चित्र रेखाटली जात आहेत. मंदिरात प्रवेशद्वारापाशी पूर्व दिशेला ३२ जिने चढल्यानंतर सिंहद्वाराची रचना करण्यात आली आहे. दिव्यांगजन आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मंदिरात रॅम्प आणि लिफ्टची व्यवस्था केली आहे. मंदिराच्या सभोवताली गोल भिंत असून उद्यानाच्या चारही कोपऱ्यात सूर्य, शंकर, गणपती, देवी भगवती अशी ४ मंदिरं, तर उद्यानाच्या दक्षिणेला हनुमान आणि उत्तरेला अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे. मंदिराच्या दक्षिणेकडे पौराणिक सीताकूप आहे. उद्यानाच्या बाहेर दक्षिण दिशेला महर्षी वाल्मिकी, महर्षी वसिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज, माता शबरी आणि देवी अहिल्या यांचं प्रस्तावित मंदिर आहे. हे मंदिर म्हणजे खरोखर शिल्पकलेचा दैदिप्यमान वारसा आहे.